नमस्कार, कशा आहात सगळे? Poonam daily vlogsवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर बघा, आज मी बनवलेली आहे बटाट्याची सुकी भाजी. एकदम सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. चपातीसोबत खायला एकदम मस्त लागते. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. त्यासाठी मी इथे एक सात ते आठ बटाटे असे बारीक चिरून घेतलेले आहेत. वरच्या साली काढून बारीक चिरून घेतलेत. त्यासाठी बघा, इथे दोन कांदे घेतलेत बारीक चिरून, दोन टोमॅटो घेतलेत आणि कढीपत्ता घेतलेला आहे आणि इथं खोबऱ्याचा थोडासा मसाला घेतलेला आहे. आपण फोडणी देऊया आता. फोडणीसाठी बघा, मी इथे एक कढईमध्ये दोन ते अडीच चमचे तेल घेणार आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये एक अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे. अर्धा चमचा जिरं टाकलेत आणि अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे. चांगलं भाजून घ्यायचं. मोहरी चांगली तडतडली पाहिजे. मोहरी भाजली नाही की अशी खाताना कचकच लागते, त्यामुळे चांगली भाजून घ्यायची. आता मी यात कढीपत्त्याची पान टाकणार आहे. हे भाजल्यानंतर आपण जो बारीक चिरलेला होता कांदा तो यात मी ॲड करते. कांदा चांगला भाजून घ्यायचा. बटाट्याची सुकी भाजी चपातीसोबत खायला खूप छान लागते. मुलांच्या टिफिनसाठी वगैरे एकदम झटपट होणारी बटाटे सुकी भाजी मुलं पण आवडीने खातात. त्यामुळे तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. बघा, असा कांदा भाजून घ्यायचा आहे. जास्त पण लालसर होईपर्यंत नाही थांबायचं. असं भाजून घेतला की आपण जो वाटण केलेला मसाला होता तो मिक्स करायचा आहे. हे पण छान भाजून घ्यायचं.
बघा, हे भाजून घेतल्यानंतर आता मी यात गरम मसाला, एक चमचा हळद आणि सब्जी मसाला ॲड करते. आणि ते एक ते दीड चमचा लाल तिखट टाकायचं. लाल तिखट जास्त नाही टाकायचं, एक चमचा बास होते. मग हे मिक्स करून घ्यायचं चांगलं, एक दोन मिनटं भाजून द्यायचं. चवीनुसार मीठ टाकायचं आहे वरून. मग हे आपण मिश्रण चांगलं भाजून घेतलेलं आहे. आणि आता आपण आता आपण जो बटाटा बारीक चिरलेला होता तो ॲड करायचा आहे. बटाटा चिरला की नेहमी पाण्यात ठेवायचा, नाहीतर असा काळपट पडतो. चिरून झालं की पाण्यातच ठेवायचा, पाण्यात नाही ठेवला की काळपट काळपट पडतो. हे बघा, बटाटा असा ॲड केलेला आहे. एकदा मिक्स करून घ्यायचं. आणि बटाटा पण चांगला मिक्स करून घेतलेला आहे. आणि आता नंतर आपण यात टोमॅटो चिरून घेतलेले ते टाकायचे. टोमॅटो लास्टला टाकायचे आणि एक पाच ते दहा मिनटं झाकून ठेवायचं. टोमॅटोला पाणी सुटतं. आपल्याला न पाणी ओतता शिजवून घ्यायचं आहे, त्यामुळे टोमॅटो लास्टला टाकून पाच ते दहा मिनटं असं वरती झाकून ठेवायचं. टोमॅटोला चांगलं पाणी सुटून बटाटा त्यामध्ये शिजतो. बघा, टोमॅटोला छान पाणी सुटलेलं आहे. बिन पाणी ओतता आपल्याला बटाटा शिजवून घ्यायचा आहे. खूप छान झालेली आहे भाजी. बघा, आपला बटाटा शिजलेला आहे. न पाणी ओतता मस्त रेसिपी झालेली आहे. आणि आता मी वरती यात थोडंसं शेंगदाण्याचं कूट ॲड करते. हे मिक्स करून घ्यायचं आणि एक दोन मिनटं मंद आचेवर ठेवायचं.
बघा खूप छान झालेली आहे भाजी, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आता वरून आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर वरून टाकायची आहे. कमी साहित्यात खूप छान भाजी झालेली आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.